विनापरवाना प्रचार पदयात्रा काढल्याने शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील व समर्थकांच्यावर गुन्हा दाखल. सांगली लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार चंद्रहार सुभाष पाटील व त्यांच्या 2 ते 3 समर्थक कार्यकर्त्यांच्यावर खटाव बेडग गावात विनापरवाना प्रचार पदयात्रा काढल्याबद्दल ग्रामीण पोलिसात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांनी 2 ते 3 समर्थकासहित मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणूक अधिकाऱ्यांची परवानगी न घेता दिनांक 24 रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 2:30 या वेळेत खटाव आणि बेडग गावात मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. चंद्रहार पाटील यांनी विनापरवाना प्रचार पदयात्रा काढून निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्याची तक्रार आहे. या प्रकरणी आचारसंहिता पथक सुरेश चव्हाण यांनी ग्रामीण पोलिसात तक्रार दिली होती. शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासहित त्यांच्या समर्थकांच्यावर महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.